मिरजेत गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या तिघांना अटक, मिरज शहर पोलीस ठाणे कारवाई. खून दरोडे या गुन्ह्यातील दोन आरोपींचा समावेश. रंगपंचमी सणाच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हे पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत असताना वाहनात बसलेल्या तिघांच्या ताब्यात देशी बनावटीचे पिस्तूल आणि तीन जिवंत काडतूस सापडल्याची घटना घडली. फायर ब्रिगेड स्टेशन लगत असणारे कमानवेस चौकामध्ये या ठिकाणी फॉर्च्युनर गाडी आणि त्यामध्ये तीन इसम हे संशयास्पदरित्या थांबले असल्याचं पाहिल्यानंतर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या पथकाने वाहनाची झडती घेतली. देशी पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे आढळून आल्यानंतर अक्षय बजरंग खोत वय वर्ष एकोणतीस, अमर उर्फ संतोष जयराम खोत वय वर्ष बत्तीस, अविनाश बबन हारगे वय वर्ष अठ्ठावीस या तिघांना ताब्यात घेऊन मिरज शहर पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तिघे कवठे महांकाळ येथील असून फॉर्च्युनर वाहन, एक देशी बनावट पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे असा सत्तावीस लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर खून आणि दरोड्यांसारखे गुन्हे दाखल असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत आणि ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर कदम यांच्यासह डी बी पथकाने केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.